श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, mission online काउन्सिलिंगचा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे हक्काची व्यक्ती. हक्काच्या व्यक्तीवरचं आपलं प्रेम हे एकूणच फार विचित्र असतं. आयुष्यभर राग, चिडचिड, धुसफूस, रुसणं, फुगणं आणि वादातूनच ते ओसंडत राहतं. हक्काच्या व्यक्तीला आपण नेहमीच गृहीत धरतो. ती जिवंत असेपर्यंत तिला आपण प्रेमा वाचून तडफडवतो. तिची तडफड आपल्या जबाबदाऱ्यांच्या मुखवट्या आडून कधी दिसतच नाही आणि जाणवतही नाही. जीव ओवाळून टाकावा असं हक्काच्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व असू शकतं, पण आपण गांधारीचं रूप धारण करत राहतो, कधी कळत तर कधी जाणीवपूर्वकही. हक्काची व्यक्ती जेव्हा जग सोडून जाते तेव्हा डोळे लख्ख उघडतात, मुखवटे गळून पडतात आणि मग अंतर्मुख होऊन अव्यक्त प्रेमात अडकलेला आपला पश्चाताप दग्ध जीव फोटो समोर ओवाळलेल्या अगरबत्तीच्या वलयात भिरभिरत राहतो, ज्याला तसं पाहिलं तर काहीच अर्थ नाही आहे. बहुतेकांच्या आयुष्यात असं काहीसं घडताना दिसतं, कारण हक्काची व्यक्ती ही गृहीत धरण्यासाठीच आणि छळण्यासाठीच असते अशा एका अलिखित सिद्धांताचा अदृश्य पडदा पिढ्यानपिढ्या नकळत आपल्याकडून जोपासला गेलाय आणि अजूनही जोपासला जातोय. आता इथे अभिप्रेत असलेली हक्काची व्यक्ती म्हणजे कोण हो? आई, बहीण, पत्नी, सून का वडील, भाऊ, नवरा, जावई या हक्काच्या व्यक्ती असू शकत नाहीत? आधी लिहिलेलं सगळं वडील, नवरा, भाऊ, जावई यांना लागू होत नाही. समाजामध्ये हा एक समज आहे की छळ होतो तो फक्त बायकांचाच होतो, तर प्रत्यक्षात असं काही नाही आहे. आईशी नीट वागणारी पण वडिलांना छळणारी मुलं पण मी भरपूर पाहिलेली आहेत. आणि तसंच नवऱ्याला गृहीत धरून त्याच्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करून मनमानी करणाऱ्या आणि बाहेर आदर्श पत्नीत्वाचा मुखवटा मिरवणाऱ्या पत्न्या देखील मी अनेक पाहिलेल्या आहेत. खरं तर आपल्या प्रेमावर आपल्या हक्काच्या व्यक्तीचाही हक्क असतोच, हे जितकं पुरुषांनी लक्षात घ्यायला हवंय तितकंच बायकांनीही लक्षात घ्यायला हवंय, हे मला ठामपणे सांगायचं आहे. पण त्याचा सोयीस्कर विसर पडलेला दिसतो आणि सर्रास पुरुष जातीवरती समस्त महिला टीका करताना दिसत आहेत. आणि म्हणूनच आता केवळ जागं होऊन नाही चालणार आहे, तर जागृत व्हायला हवंय, जसं पुरुषांनी तसंच महिलांनी सुद्धा. मंडळी, हक्काची व्यक्ती जिवंत असतानाच तिला जाणीवपूर्वक भरभरून प्रेम द्यायला हवंय. उद्या निर्जीव फोटोसमोर व्यक्त होण्यापेक्षा आज समक्ष व्यक्त व्हायला हवंय. याची देही याची डोळा.